या परिसरातले नव्हे जिल्ह्यातील एक नामवंत पत्रकार मोहनराव हरगुडे, मोहन नाना हरगुडे, अमोलदादा हरगुडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं केंदूर ग्रामवासी यांच्या वतीनं मनापासून सरसे स्वागत.
ज्ञानेश्वर एलबर मोठेवाडी लाल काशुम करून मॅट जवळ या. गोरख गव्हाणे अन्नापूर निळा काशुम मॅट जवळ या. पैलवान वेळ वाचवायचा आहे, मान्यवर आहेत. हो, खणखणीत तब्येती आहेत.
सामाजिक कार्यकर्ते ईश्वरजी गायकवाड मनपूर्वक
आणि म्हणून
परत
स्वागत.
14 वर्ष ब्रिटिश सत्तेला पळो की सडो करून सोडणारे आद्य क्रांतीवीर दौलत नाना आलेले आहेत. अतिशय चांगलं कार्य जय मल्हार क्रांती संघटनेच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रावर एक तडफदार नेतृत्व लाभलं. कारण तो इतिहास सर्वांच्या समोर संघटनेच्या माध्यमातून वीरांचा शूरांचा इतिहास समोर आणण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून राजे उमाजी नायकांनी त्यांच्या मागे एकच मरावे रूपी कीर्ती रूपी वरावे.
सर, खऱ्या अर्थानं आज आनंद होत असतो.
हा
कार्यकर्ता कितीही मोठा होऊन द्या, मित्र कितीही मोठा होऊन द्या, पैलवान कितीही मोठा होऊन द्या, पण माझ्या तालुक्यातली कुस्ती आहे. महाराष्ट्रभर त्यांचे दौरे चालू आहे, पण माझ्या तालुक्यातली कुस्ती आहे, म्हणून माझ्या तालुक्यातल्या पैलवानांना त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी, माझ्या तालुक्यातला पैलवान मोठा करण्यासाठी या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेले आमचे दौलत नाना शितोळे, आपलं मनापासून कौतुक करतो की आपले महाराष्ट्रातले दौरे असताना सुद्धा आपण या कार्यक्रमाला उपस्थित झाला. आपल्यावरती राज्यमंत्रीपदाचा दर्जा, आर्थिक विकास महामंडळ राजे उमाजी नाईक याचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्रात जय मल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आपण काम करता. आपला एवढा मोठा व्याप असून सुद्धा ज्या तालुक्याने आपलं पहिलवान बनवलं, ज्या तालुक्यातील लाल मातीने आपण घडलो, त्या लाल मातीला न विसरता या कुस्ती स्पर्धेला उपस्थित राहिलात. मनापासून आपलं अभिनंदन व उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो, दौलत नानासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात.
वा
या ठिकाणी महिला विभागातील सन्माननीय बक्षीसदाते विजेता 5000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर नाथू थिटे माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून. माऊली यांना विनंती आहे आपल्याला की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं.
वा पॅसिव्हिटी दिली,
आयोजक कमिटीच्या वतीने आपला यथोचित असा सन्मान होतोय.
ब्ल्यूला पॅसिव्हिटी दिली पा योगेशला. ओ साईड चालतो मारण्याचा दरम्यान बाहेर एक गुणाची कमाई.
ही अशी मंडळी आहेत वा. आणि रामभाऊ सासवडेनं हेच बरोबर.
तुकाराम नारायण सुक्रे माजी चेअरमन स्वागत.
इथं प्रत्येकाचा आदरातिथ्य, प्रत्येकाचा मान सन्मान इथेच होतो. म्हणून हे एक नातं, घट्ट नातं निर्माण होतं आणि माणुसकीचं सुंदर जग निर्माण होतं. माणूस माणसाला जोडला जातो. म्हणून राखावी बहुतांच्या अंतरे, भाग्य येते तदनंतरे. मान सन्मान ही आपली संस्कृती आहे. मान द्या, ज्ञान द्या आणि दान द्या. म्हणून मान दिला, राखावी बहुतांच्या अंतरे. ओ यस, थांबा, प्रोटेस्ट आलंय, चॅलेंज आलंय, थांबा. आंतरराष्ट्रीय पंच jury of appeal committee Maruti Tatya Satav Patil, त्याचबरोबर आखाडा प्रमुख पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस प्रदीप बोत्रे सर चॅलेंज झालंय. हा अधिकार आहे कोचचा. पॉइंट आणि
ए पोरांनो, ए खाली बसा, खाली बसा.
जय मल्हार क्रांती संघटना दौलत नाना शितोळे दरवर्षी या स्पर्धेला अगदी हजेरी आवर्जून लावतात आणि
आणि काही काळजी करू नका. बाहेरून किती सांगितलं, बाहेरून किती वरडून आरडून सांगितलं.
उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 1000 रुपये आणि विठ्ठलदादा पवार नगरसेवक यांनाही 1000 रुपये उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी. सळसळत्या रक्ताला उकळी यावी, कारण हे थंड चालत नाही, हे मर्दानी जंग आहे. इथं पैलवानांना मनगटाला मनगट भिडवावं लागतं आणि कुस्तीच करावी लागते. म्हणून मुकी कुस्ती बोलकी झाली पाहिजे. मुक्या कुस्तीला बोलकी, कारण क्रिकेट कॉमेंट्रीमुळं घराघरात क्रिकेट पोचलं गेलं. आणि आपली कुस्ती शंकरांना पुजारी अगोदर बापूसाहेब राडे यांना सुरुवात केली. स्वर्गीय बापूसाहेब राडे कोल्हापूरचे यांना यश केलेले, अतिशय हुशार व्यक्तिमत्व होतं आणि त्यांची परंपरा शंकरांना पुजारींनी राबवली. अनेक महाराष्ट्रात निवेदक निर्माण झाले, गावोगावचे आखाडे आता रंगू लागले आणि कुस्तीला न्याय मिळाला, पैलवानांचं कौतुक होऊ लागलं. आलेले जे मान्यवर मंडळी आज व्यासपीठावर इतके आहेत, आज जीवन गौरव ज्यांना मिळाला, पंढरीनाथ पठारे आहेत, केंदूरचे सर्व ग्रामस्थ दानशूर मंडळी आहेत, सगळे आयोजक मंडळी आहेत, दौलत नाना आवर्जून उपस्थित आहेत, विठ्ठलदादा आहेत आणि आपल्या केंदूरचे सर्व आयोजक मंडळी,
पैलवान आनंदरावजी सोनवणे चेअरमन वाघाळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष स्वागत.
राजेंद्र थिटे सरपंच प्रमोद साहेब पराड, गजानन साकोरे, सनीदादा थिटे युवकाध्यक्ष, सुनीलजी साकोरे पाटील, संतोष साकोरे पाटील पैलवान, हे तर शिवराम दादाला एक
संतोषजी सुपेकर मान्यवरांचं स्वागत.
आणि भरत साकोरे पाटील, भाऊसाहेब थिटे.
एक मिनिट, एक मिनिट, एक minute. Challenge loss, red 4 points.
+1.
+1 मिळाला. लॉस झालेला आहे. पहा पंचांचा निर्णय आणि योग्य हे पाहिलं जातं, हे नियम.
संतोषजी सुपेकर मनपूर्वक स्वागत. विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावर यायचंय.
9 गुण मिळवल्यात, 10चा तांत्रिक गुणाधिक्य आहे. शबास, काय कुस्ती चालली, तडपेची कुस्ती. बोट देऊ नका, बोट वॉर्निंग केली जाते. पाय इतके पारदर्शकता आली आणि म्हणूनच कारण राष्ट्रकुल स्पर्धा अशाही स्पर्धा जागतिक स्पर्धांनंतर ऑलिम्पिक. ओ बाबा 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 बाबा, बल्ले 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 बल्ले. टाळ्यांचा कडकडाट करा, टाळ्यांचा कडकडाट करा. रेस्ट. आदरणीय आमचे मार्गदर्शक विठ्ठलवाडीचे माजी सरपंच सोपानराव गवारे यांनी उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 200 रुपये.
सर्वांनी शांतता राखा. पंचाचा निर्णय काय येतोय, कुणाला वेगळंच वाटतंय, कुणाला वेगळं. पंच जोपर्यंत स्पष्ट सांगत नाही तोपर्यंत मध्ये कुणी बोलायचं नाही.
मध्यांतर झालेला होता, इकडे टाइम झाली. वा, इतकी पारदर्शकता, लगेच आपण व्हिडिओ पाहतोय. वा, अशी काटा लढत,
रोहिदासजी गावडे, संतोषजी सुपेकर मनपूर्वक स्वागत.
वा तुफानी लढत, निर्णायक फेरी परत.
अक्षयजी पऱ्हाड,
शबास योगेश, शबास तुषार, काही लढतायत परो.
अक्षयजी पऱ्हाड आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है. लढो दिलो जान से, जीत हासिल करो शान से. असं हे मल्लयुद्ध आहे. पराभव येतात आणि
सर पुढली कुस्ती पुकारा, पोर घ्या वरती आता. चला
चला ज्ञानेश्वर येलबार पटकन तयार तयार, एकदम रेडी रेडी राहा. आणि गोरख गव्हाणे अन्नापूर ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा. वा, आणि समोरून दस्ती, समोरून दस्ती, दस्ती ओढली. भारंदाज डेंजरला, भारंदाज परत भारंदाज डेंजरला परत. हो बाबा बाबा बल्ले बल्ले बल्ले. 9-8. टाळ्या वाजवा की राव जरा आता. वा, असं आहे मग शिरूर मल्ल सम्राटचं हे वैभव. 9-8. व्यासपीठ सगळं खुश झालंय बघा, रती महारथी व्यासपीठावरती. बोला बरोबर का?
वाजंत्री,
हो
वाजंत्री तिकडे काय गाठून आहे तू?
वा, ओ ओ, बाप रे बाप. आता
अतिशय सुंदर अशी कुस्ती चालली, सर्वांनी टाळ्यांचा गजर करायचा आहे.
वा,
रमेशजी नाणेकर रेल्वे पोलीस आपला सन्मान होते, मुख्य व्यासपीठावरती यावं.
एक तुफानी कुस्ती, तुफानी मल्लयुद्ध केंदूरच्या या पावन पवित्र भूमीमध्ये. केंदूर हा
पऱ्हाड मंडप डेकोरेटरचे सर्वे सर्वा संतोषजी पऱ्हाड आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
वा, 9-13 काय घडू शकत ते या कुस्तीनं दाखवून दिलं. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कोशिश करो, लहरों से डर कर नौका पार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. काय अशक्य, काय अशक्य. 9 गुण होते, झिरोवरचा गडी 13वर गेला, झिरोवरचा 13वर गेला. बरोबर आहे का दादा?
भैरवनाथ साऊंड सर्व्हिस आणि मंडप डेकोरेटरचे सर्वे सर्वा लक्ष्मण शंकर पऱ्हाड, त्याचबरोबर संतोष लक्ष्मण पऱ्हाड उद्योजक, मनपूर्वक स्वागत, आपला सन्मान होतोय, मुख्य व्यासपीठावरती यावं.
हा, अण्णासाहेब पठारे यांना माहिती आहेत. पंढरीनाथ अण्णा आमचे मार्गदर्शक. वा, अनेक मल्लयुद्ध त्यांना भरवली खरारीला, अनेक मल्लयुद्ध, रती महारथी दरवर्षी. काही कुस्ती लाख मोलाशे 52 सेकंद, याला म्हणतात चुरस बलदंड ताकद. क्वेश्चन मिळेल, वॉर्निंग झालंय, बोटात बोटात येऊ नका. वारे वा, हुशारीनच खेळावं लागतं. वा, शबास पैलवान, शबास तुषार, अन्नापूरचा अन्नाहोऱ्याचा योगेश. काही लढत झाली, हजर आहे ते उपस्थित. माई माऊली माता भगिनी सुद्धा आहेत.
सर.
हा बोला.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं MPSCच्या माध्यमातून यश संपादन केलेल्या महसूल सहाय्यक अधिकारी कुमारी ज्योत्स्ना बाळासाहेब साकोरे आपणही या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर महसूल सहाय्यक अधिकारी कुमारी वसुधा ईश्वर थिटे आपलं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
पुढली बोलवा, पुढली पोर बोलवा.
अटीतटीच्या लढतीमध्ये योगेश वाघमोडे नाहोऱ्याचे पैलवान विजयी.